महसूल मंत्री बावनकुळेंनी सत्कार स्वीकारलाय. सध्या जामिनावर बाहेर असलेल्या विनोद गंगणेंनी बावनकुळेंचा सत्कार केला. तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्याला निधी मंजूर झाल्यानं तुळजापुरात आज बावनकुळेंचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमाच्या वेळी विनोद गंगणेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी बावनकुळेंकडून गंगणेला शाबासकीची थापही देण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी आप्पासाहेब शेळके आपल्या सोबत आहेत, याबद्दल अधिक अपडेट्स द्यायला. आप्पासाहेब, ही दृश्य समोर आलेली आहेत, काय चर्चा आहे आता नेमकी?
अश्विन, आपल्याला माहिती आहे तुळजापूरचं बहुचर्चित ड्रग्ज प्रकरण, ज्यामध्ये जवळपास अडोतीस आरोपी आहेत आणि त्याच आरोपींपैकी एक आहे हा विनोद उर्फ पिटू गंगणे.
हा हा हम्म हम्म हम्म
हा राजकीय पार्श्वभूमी असलेल्या विनोद उर्फ पिटू गंगणेची पत्नी नगराध्यक्ष नगराध्यक्ष पती आहे, तो नगरसेवक राहिलेला आहे.
हम्म
आणि आज जो कार्यक्रम झाला तो तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा, ज्याला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे, त्याचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल महसूल मंत्र्यांचा जाहीर सत्कार कार्यक्रम होता.
हम्म हम्म हम्म
या कार्यक्रमाचं पूर्ण जे नियोजन होतं ते विनोद उर्फ पिटू गंगणे यानंच केलेलं होतं.
हम्म
त्याची जाहीर कबुली, त्याबद्दलची जाहीर वाच्यता महसूल मंत्र्यांनी स्टेजवर केली.
हम्म
भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या ह्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. एकीकडे जे अडोतीस आरोपी आहेत तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातले, त्यापैकी जवळपास तेरा ते चौदा आरोपी अजूनही फरार असताना जो आरोपी जामिनावर बाहेर आहे त्याच्याकडून राज्याचे महसूल मंत्री सत्कार स्वीकारतात आणि त्याच्यावर पाठीवर कौतुकाची थाप टाकतात.
बर,
हे कुठंतरी वेगळं चित्र पाहायला मिळालं, याची चर्चा आता सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी ड्रग्जच्या एकाही आरोपीला सोडणार नाही असं सांगितलेलं आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईकांनी जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींवरही मकोका लावू असं देखील म्हटलेलं आहे. आणि दुसरीकडे हे विरोधाभासी चित्र आपल्याला पाहायला मिळतं, जे ड्रग्ज प्रकरणातील आरोपी जे की जामिनावर सध्या बाहेर आहेत त्यांच्याकडूनच हे सत्कार सोहळे स्वीकारले जात आहेत.
ठीक आहे,
अश्विन.
धन्यवाद आप्पासाहेब या माहितीबद्दल. बातमी गोव्यामधनं. गोव्यामध्ये पार पडलेल्या ओबीसी महासंघाच्या दहाव्या राष्ट्रीय अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी जय ओबीसीचा नारा दिलाय. ओबीसींसाठी घेतलेला प्रत्येक निर्णय पूर्ण केल्याचं यावेळी.